नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या ताकदीत आज मोठी भर पडली आहे. कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडण्यासाठी 43 नवीन चारचाकी वाहनांचा ताफा पोलीस दलाला प्रदान करण्यात आला असून हा सोहळा आडगाव पोलीस मुख्यालयातील परेड मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे आणि नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील उपस्थित होते. प्रमुख अतिथींनी नवीन वाहनांना हिरवा झेंडा दाखवून ताफ्याला मार्गस्थ केले. नाशिक ग्रामीण जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या विस्तीर्ण, तसेच मालेगावसारखा संवेदनशील भाग आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी, शिर्डी यांसारख्या धार्मिक स्थळांवरील वाढता बंदोबस्त यामुळे पोलीस दलाला सक्षम वाहनांची मोठी गरज भासत होती. जिल्ह्यातील 40 पोलीस स्टेशन, 50पेक्षा जास्त कार्यालये आणि 1500 चौरस किलोमीटरचा कायदा सुव्यवस्थेचा परिसर सांभाळताना अनेक वाहने नादुरुस्त झाल्याने कामकाजावर परिणाम होत होता. डायल 112वर मिळणाऱ्या तक्रारींना तात्काळ प्रतिसाद देताना देखील अडचणी येत होत्या. याच पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून 35 बोलेरो नियो, 5 स्कॉर्पिओ एन, 2 इनोव्हा क्रिस्टा आणि एक XUV 700 अशी एकूण 43 नवी वाहने पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेली आहेत. तसेच उर्वरित 40 वाहनांनाही लवकरच मंजुरी मिळेल, असे जिल्हाधिकारी यांनी जाहीर केले. नवीन वाहनांच्या मदतीने रात्रगस्त, VIP बंदोबस्त, नाकाबंदी, गुन्हे तपास तसेच डायल 112 तक्रारींवर तातडीने प्रतिसाद या सर्वांमध्ये वेग आणि कार्यक्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या 43 नवीन वाहनांमुळे नाशिक ग्रामीण पोलीस दल अधिक सज्ज, अधिक सक्षम आणि जनतेच्या सुरक्षेसाठी अधिक तत्पर होणार आहे. गोरख सोनवणे, ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.